अतिशय वेगानं विकसित होत असलेल्या श्री विठ्ठलाच्या पावन नगरीत पंढरपूर समीप आम्ही घेऊन आलो आहोत एक सर्व सुविधांनी युक्त विठू माऊली नगर येथे भव्य प्लॉटिंग प्रकल्प. आमच्या प्रकल्पाची वैशिष्ट्ये: प्रशस्त रस्ते, प्रत्येक बाजूला डिमार्केशन, संपूर्ण साईटला तार कंपाऊंड, रस्त्याच्या बाजूला स्ट्रीट लाईटची सोय, संपूर्ण प्लॉटिंग मधील रस्त्यांच्या दुतर्फा झाडांची लागवड, संपूर्ण प्लॉट धारकांना आवश्यक वीज कनेक्शनसाठी स्वतंत्र डीपीची सोय, या आणि अशा अनेक सुविधांसह युक्त विठू माऊली नगरमध्ये एक ते अकरा गुंठ्यांपर्यंतचे प्लॉट उपलब्ध. साईटचा पत्ता: विठू माऊली नगर, एम I T स्कूलच्या पाठीमागे, पालखी तळाजवळ, सातारा रोड, वाखरी, तालुका पंढरपूर.
घडामोडी पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलवरील पी व्ही एन म्हणजेच पंढरी वार्ता या न्यूजला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा.
पंढरपूर तालुक्यातील चिंचोली भोसे या गावास आंबेकर आजरेकर फडाच्या वतीने दिला जाणारा यंदाचा वारकरी सेवा भूषण पुरस्कार नुकताच प्रदान करण्यात आला. या गावाने जपलेली वारकरी संप्रदायाची भक्ती परंपरा आणि आदर्श आचरण सरणी लक्षात घेत हा पुरस्कार चिंचोली भोसे ग्रामस्थांना माजी आमदार प्रशांत परिचारक, कल्याणराव काळे आदींच्या हस्ते प्रदान करण्यात आला. या पुरस्काराबद्दल चिंचोली भोसे ग्रामस्थांच्या वतीने कृतज्ञता व्यक्त करताना पहा काय म्हणाले बालाजी शिंदे.
शुद्ध सोमवार आज बघितलं तर शुभ हस्ते आदरणीय प्रशांतरावजी परिचारक साहेब, त्याचबरोबर गुरुवर्य भगवान भगवत महाराज चौरे, कार्यक्रमाचे अध्यक्ष बघितलं तर कल्याणरावजी काळे साहेब, त्याचबरोबर पुरस्कारार्थी बघितलं तर आज वारकरी पुरस्कार हा बघितलं तर महाराजांना आदरणीय वैजनाथ बाबा तिडके यांनाही आज देण्यात आहे. त्याचबरोबर सामाजिक पुरस्कार चिंचोली भोसे ग्रामस्थांना देत आहे. त्याबद्दलच आज या ठिकाणी बघितलं तर भागवत महाराज यांना एकच सांगण्याची इच्छा वाटते की आमच्या चिंचोलीकरांचा आनंद हा दुगणित केला आहे. त्यातल्या त्यात विठ्ठलाच्या चरणापाशी येऊन खरंच आमचा सत्कार केला. जे कार्य जे बघितलं तर भगवंताला पोहोचावं लागतं ते मध्यस्थी असतात, ते गुरुवर्य असतात. कारण का भगवंताची ओळख करून येणारे, मार्ग दाखवणारे, मार्गदर्शक असणारे हे गुरुवर्य असतात. आणि त्यांनी आज आमचा सन्मान केला. आमचं कार्य अखंड असं चालणार आहे. बघितलं तर श्रीकृष्णानं काय केलं होतं तर वेणीची आणि दाढीची गाठ मारली होती, पण आमच्या गावातल्या ह्या शुद्ध अंतकरणाने, विवेकाने, विचाराने आणि बघितलं तर संतांच्या मार्गदर्शनाने अख्ख्या गावाची मोळी बांधणारे असे आमचे भागवत महाराज आहेत. आणि यांनी असं नाही की गट टट कुठलेही आमच्या गावात नाही, तर ते विचार भगवंतापर्यंत पोहोचावे. मनुष्य हा जन्म एकच आहे, त्याच्यात दोनच आहेत, एक स्त्री आणि पुरुष, हेच महत्वाचं आहे. आणि त्याच्यात आल्यानंतर चौऱ्याऐंशी लक्ष जीवनीतनं हा मनुष्य देह मिळाला तो कसा सन्मार्गी राहता येईल, त्यातल्या त्यात ईश्वराचा हा असणारा पंढरपूर भगवंत इथं आहे आणि त्याच्या या ठिकाणी आपलं असणारं जीवनमान कसं त्या ठिकाणी घालवता येईल आणि चौऱ्याऐंशी लक्ष योजनेतनं कसं सुटता येईल हे मार्गदर्शन अखंड करीत राहिलेलं आहे. असंच अखंड मार्गदर्शन करत राहावं आणि माणसाच्या या चौऱ्याऐंशी लक्ष योजनेतनं कसं सुटावं हे असंच मार्गदर्शन लाभावं असं मी त्यांच्या चरणी विनंती करतो. मला दोन बोलण्याची शब्द विनंती केली. धन्यवाद.